नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
20 तारखेला लोकसभा निवडणूक होत्या. त्या दिवशी खाजगी कंपन्या चालू ठेवण्यासाठी जिल्हा अधिकारी व महसूल साहाय्यक निवडणूक शाखा यांनी खाजगी कंपनी चालू ठेवण्याची परवानगी दिल्या असल्याकारणाने कर्मचारी यांना कामावर जावं लागलं. त्यामुळे त्यांना आपला मताचा अधिकार बजावता आले नाही. त्यामुळे भिवंडीमध्ये 25 ते 30% मतदान झालंच नाही. खाजगी कंपनीतील कर्मचारी हे 12-12 तास काम करत असतात. सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत काम करत असल्याकारणाने त्या व्यक्तींना आपलं मत देता आलं नाही. कामाची वेळ 2 ते 3 तासाचा कालावधी सांगून परवानगी मिळवली आहे असे दिसून येते, तर तसा काहीही घडलेलं दिसून येत नाही. कंपनी 24 तास चालू होत्या, त्यामुळे त्या मत देण्यापासून वंचित राहिले आहेत.